धुळे जिल्हा परिषदेची स्थायी सभा विविध विषयांवर संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्या दालनात सदर स्थायी सभा घेण्यात आली. या स्थायी सभा प्रसंगी या ठिकाणी अध्यक्षा धरतीताई देवरे, सीओ विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बी एस आकलाडे, स्थायी समिती सदस्या सौ सोनीताई कदम आदी सर्व विविध विभागातील अधिकारी, बांधकाम, पाणी पुरवठा, जलव्यवस्थापन, कृषी विभाग सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत सदर बैठक घेण्यात आली. या बैठकीत एकूण पाच विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने सन्माननीय सदस्यांचे रजेचे अर्ज असल्यास रजेस मंजुरी देणे, विषय समित्यांचे त्यांच्या मागील सभेत केलेल्या ठरावावर कार्यवाही आढावा घेणे, शासन निर्णय, शासन परिपत्रकाचे वाचन करणे, स्थायी समिती सभापती जिल्हा परिषद धुळे यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर ठराव करणे, इतिवृत्त वाचून कायम करणे अशा विषयांवर या ठिकाणी सदर ही बैठक घेण्यात आली.